लांजा इथं ठाकरे पक्षाचा शाखा प्रमुख संवाद मेळावा संपन्न ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यात निवडणुकीचे बारे वाहू लागले यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शाखा प्रमुख संवाद मेळावा लांजा इथं शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत पार पडला या मार्गदर्शन मेळाव्याला ग्रामीण तसंच शहरी भागातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते मी पण मेरिट वर आपला पराजय झाला का अजिबात नाही नोटा घ्या आणि मतदान करा नोटा घ्या मतदान करा एकशे वीस कोटी रुपये वाचले आणि साडेचार लाख मतं मिळवली विनायक फक्त आशीर्वाद मागितले तरी मताला चार लाख मतं मिळाली एकशे वीस कोटी मिळून फक्त चाळीस हजाराचं मताधिक ठीक आहे पुन्हा निवडणुका येतील की नाही पुन्हा निवडणुका येतील पुन्हा उभे राहू आणि पुन्हा एकदा जिंकून देण्याचं काम तुम्ही सर्वजण करणारच आहेत कारण आता इथला खासदार कोण आहे ते कोणाला माहितीच नाही मी मागच्या वेळेला जो ओरडून सांगत होतो कोकण ह्या बदमाश लोकांच्या हातात दिल्यानंतर या बदमाशांनी परप्रांतीय लोकांना कोकण विकायला सुरु केलेलं आहे आज संगमेश्वरचा पूर्ण डोंगर कोकणवाशांनी विकला कोकणवास परप्रांत्याने विकत घेतला डोंगर सह्याद्रीचा आज संपूर्ण किनारपट्टी किनारपट्टी अगदी पर्यंतची परप्रांती कधी विकत घेतली कोणाला कळलंच नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातला दोडा मार्ग विमानतळाच्या बाजूचा पूर्ण गावच्या गाव तालुक्याच्या गाव, तालुका विकत घेतला कोणाला कळलंच नाही गरीब लोक बिचारे सही करतात अंगठा लावतात त्याचा गैरफायदा घेतात आणि कोकणला लुबाडायचं ठरवलेलं आहे पुन्हा एकदा त्यावेळेला मी सांगत होतो कोकणातली जवळजवळ साडे चारशे गावं ग्रामपंचायती बरखास्त करून त्यांनी सिडकोच्या ताब्यात दिल्या होत्या एकटा विनायक राऊत कोकणामधून बोलत होता आणि एकटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दडपशाहीच्या दा, दा, विरोधात बोलत होती बाकी सगळे तोंड बंद करून गप्प बसले होते आमदार खासदार मंत्री आणि त्यामुळे आपण उठवलेल्या आवाजामुळे आता त्यांनी सिडको रद्द केली आणि आता रस्ते विकास महामंडळ जे आहे रस्ते विकास महामंडळ त्यांच्या ताब्यामध्ये आपल्या कोकणातली पाचशे चौऱ्याण्णव गाव जाऊन टाकली त्याच्यामध्ये लांजेकर सुदैवी आहे पण राजापूर तीस गावं रत्नागिरी चाळीस गावं या ठिकाणी आता ग्रामपंचायती राहणार नाही ग्रामपंचायती नाहीत तिथे एम एस प्राधिकरण तिथे काम करणार घर बांधणी करायचं असेल एम एस सी झाड तोडायचं असेल एम एस सी बोरवेल काढायचं असेल एम एस सी अरे कोकणामध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत ना एक तर तीन वर्ष जिल्हा परिषदेचे लोक पदाधिकारी नाहीये तीन वर्ष ना जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य ना नगरसेवक लांजातल्या नगरसेवकांनी काय दिवे लावले आहेत ते तुम्हाला माहिती आहे त्या सर्वांमध्ये पूर्वामुळे त्या आमच्या एकमेव रनरागिणी त्या भ्रष्टाचारांच्या विरोधात ठामपणे लढत असतात एकठ्या आहेत पण खाबरलेलं नाही पण ते बकासूर आहेत ओरबडून खात आहेत लांजावाश्यानं पण लांजावाश्यांच्या हितासाठी डीपी प्लानच्या विरोधात आणि कोत्रेवाडी कचरा डंपिंग ग्राउंडच्या विरोधात सुरू केलेलं आंदोलन आम्ही थांबवलेलं नाही हा ट्रिझर आहे म्हणून सांगितलंय तुम्ही आणि पुढचा खेळ काय असेल तो लहान बरोबर घेऊन चालू तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी